राम राम मंडळी, तर आज आपण आलो होतो एक ठिकाणी रावळगाव, तिथे त्यांचा फार्म होतो. ते त्यांच्यासाठी मित्रांनो जनतेन म्हशी विक्रीला आणतात ते गाडीचे. काय भावाची म्हैस आहे मित्र आहे?
ही म्हैस 1,30,000 रुपयाच्या भावची होती.
किती लिटर दूधची बोली?
हिला 12 लिटर दुधाची बोली आहे.
12 लिटर दुधाची. आणि
ही गाभण आहे भाऊ. ही 10 दिवसाची कच्ची जातवाली म्हैस आहे. म्हशीमध्ये जात, म्हशीचं शिंग, अतिउत्तम दर्जाची म्हैस आहे.
काय किंमत काय तिची?
तिची किंमत 1,60,000 रुपये.
मित्रांनो, याची किंमत 1,60,000. किती लिटरची बोली हिची?
ही गाभण आहे भाऊ.
जनल्यानंतर किती लिटरची बोली?
ही 16-17 लिटर दूध दिलं.
मित्रांनो, 16-17 लिटर दुधाची बोली आहे, तुम्ही बघू शकता पार्टी एकदम. आणि हिची काय किंमत आहे?
ही जनलेली आहे भाऊ. हिला 12-14 लिटर दूध आहे. हिची किंमत 1,80,000 रुपये. म्हैस
1,80,000 किंमत आहे मित्रांनो. किती लिटरची बोली हिची?
हिची 12 लिटरची बोली आहे.
मित्रांनो, हिची 12 लिटरची बोली आहे. आणि हिची काय किंमत आहे?
ही गाभण आहे भाऊ.
किती दिवसाची कमी आहे ती?
ही 10 दिवसाची कच्ची. म्हशीची जात अत्युत्तम दर्जाची, जातीवंत पारडी आहे. 6 जात पारडी आहे.
6 जात पाळली मित्रांनो.
हा,
हिची किंमत
हिची किंमत 1,70,000 रुपये.
1,70,000 किंमत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पाळली पण आहे तशीच. आणि हिची
ही म्हैस जनलेली आहे. हिला 14 लिटर दूध आहे.
जण 14 लिटर दूध आहे.
हा, हिची किंमत आहे 1,60,000 रुपये.
1,60,000 किंमत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता पाळली वगैरे. आणि हिची काय किंमत आहे?
ही कच्ची आहे भाऊ, 10-12 दिवसाची कच्ची आहे.
मित्रांनो, ही 10-12 दिवसाची कमी आहे अजून.
ही म्हैस 18-19 लिटर दूध देईल.
मित्रांनो, 18-19 लिटर दुधाची म्हैस आहे तिथे, तुम्ही शकता.
म्हशीची किंमत आहे 1,80,000 रुपये.
1,80,000 किंमत आहे मित्रांनो.
म्हैस अजून 8-4 दिवसाची कच्ची आहे.
या पाळलीची काय किंमत आहे?
पारडी 4 दात पारडी आहे.
4 हजार पाळली मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
पारडी अतिशय जातीवंत आहे. टोटल प्युअर जातवाली पारडी आहे.
काय किंमत आहे याची?
पारडीची 1,90,000.
1,90,000. आणि याची?
याचं 24 कॅरेट आहे रे भाऊ.
24 कॅरेट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 24 कॅरेट आहे.
24 कॅरेट. बघा पारडी, बघा पारडीची जात, पारडीचे शिंग. पारडी आताच जनली बरं का.
जनली
हा, चिकच आहे तिला. आणि 20 लिटर दूध दिल पाहिजे.
मित्रांनो, तिला चेकच आहे. किती लिटर?
20 लिटर दूध दिल पाहिजे. पारडी
मित्रांनो, 20 लिटरची बोलली. हे तिचं बच्चं आहे छोटंसं, बघू शकता तुम्ही. रात्रीच जनलेली ती आज.
रात्रीच जनलेली.
आणि हिची काय किंमत आहे?
तिचे 2 लाख.
पुरे दोन पेटी मित्रांनो हिचे, तुम्ही बघू शकतात. किती लिटरची बोली हिची?
तिची 20 लिटरची दादा.
हिची पण 20 लिटरची बोली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि छोटी पारडी?
हे छोट्या पारड्या आहे. आपल्या फार्म हाऊसवर अशा पारड्या आपण त्यांचं संगोपन करतो, जतन करतो. ही कच्ची आहे.
हिची काय दिली साईज? अजून काय सांगू शकत आपण?
ही कच्ची आहे पारड्या, पारडे द्यायचे नाही आपल्या फार्म.
कच्च्या आहे. किती नाही का?
नाही, ही कच्ची आहे, 10 दिवसाची कच्ची आहे.
हिची 10 दिवसाची किंमत मित्रांनो, कच्ची आहे ती.
हिची 1,30,000 रुपये.
बघू शकता. 1,30,000 मित्रांनो.
ठीक आहे. जाफर मिक्स आहे. ही पण पारडी भारी आहे.
काय किंमत आहे हिची?
हिची 1,40,000 रुपये.
1,40,000 किंमत आहे. किती लिटरची बोली हिची?
ही कच्ची आहे, 10-12 दिवसाची, गण देईल 15 लिटर दूध देईल.
15 लिटरची. आणि ही पालडी?
पारडी प्युअर आहे, जातीवंत पारडी आहे. पारडी प्युअर जाफराबादी आहे. तिचे 1,40,000 रुपये.
1,40,000.
पारडी एकदम खूप सुंदर पारडी आहे दिसायला. बघून घ्या पारडी तुम्ही.
चाल.
पारडीमध्ये जात पारडीचं.
हिचं किती लिटरची दूध होईल?
ही गण देईल ना 12-13 लिटर दूध देईल.
तिला उठवून घ्या.
ये ये ये.
काय किंमत आहे हिची?
हिचे 2 लाख. दोन
मित्रांनो, 2 लाख. हिचे किती लिटर दूध देईन ती?
इव्हन 22 लिटर.
22 लिटर दूध देईन मित्रांनो ही.
22 लिटर दुधाची म्हणजे.
तुझं नाव सांग पुरं.
माझं नाव रुपेश शांताराम बोरसे. आम्ही रावळगाव येथे सातमाने रोड येथे आमचा डेअरी फार्म आहे. रुपाई डेअरी फार्म आहे आमच्या डेअरी फार्मचं नाव. आणि आम्ही गाडी गुजरातूनच गाडीचा माल आणतो. खरेदी विक्री आमची चालूच राहते.
चालूच राहते. मित्रांनो, सगळं ते बोली वगैरे करून, दात वगैरे, थान वगैरे सगळं चेक करून, दूध वगैरे सगळं तुम्हाला एकदम रिजनेबल भावात म्हशी देतील.
सगळं विश्वास घातीनं सगळ्या गोष्टी. फसवणूक आमच्याकडे होत नाही शक्यतो. सगळ्या बोल्या बंधनात आम्ही व्यवहार करतो.